नवरात्रीची सहावी माळ ही माता कात्यायनीला समर्पित आहे. नवदुर्गेचं सहावं रूप देवी कात्यायनी आहे. तिचं पूजन कसं करतात, तिचं स्वरूप काय आहे, तिला नैवेद्य काय, तिचा मंत्र कोणता, तिचं महत्त्व काय आहे, सगळं आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहूया. त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत नक्की पहा आणि आवडला व्हिडिओ तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आज नवरात्रीचा सहावा दिवस असून शारदीय नवरात्र उत्सव हा मध्यावर आलेला आहे. नवदुर्गेचं सहावं स्वरूप देवी कात्यायनी आहे. दुर्गा देवीचं कात्यायनी स्वरूप, महती, महत्त्व, मान्यता, पूजाविधी, लाभ या सगळ्यांच्या विषयी माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेऊयात. शारदीय नवरात्र मध्यावर आले आहे. ललिता पंचमीनंतर सरस्वती पूजनाची तयारी सुरू झालेली आहे. दुर्गा देवीच्या महाकाली, महालक्ष्मी, महासरस्वती यापैकी नवरात्रीची सहावी माळ, नवदुर्गेचं सहावं स्वरूप आई कात्यायनी आहे. दुर्गादेवीचं कात्यायनी स्वरूप हे अतिशय लाभदायी आहे. कात्यायनी देवीचं स्वरूप काय आहे ते आपण थोडक्यात बघूया. ऋषी कात्यायन यांच्या घरी देवी प्रकट झाल्यामुळे देवीला कात्यायनी या नावानं संबोधलं जातं. देवी भाविकांप्रती अत्यंत उदार असल्याचं मानलं जातं. कात्यायनी देवीच्या पूजनानं भक्तांच्या मनोकामना पूर्ण होतात. तसेच दुर्गा सप्तशतीमध्ये कात्यायनी देवीचा उल्लेख महिषासूर मर्दिनी असा केल्याचं सांगितलं जातं. कात्यायनी देवीचं स्वरूप चतुर्भुज आहे. देवीच्या एका हातामध्ये खडग आहे आणि दुसऱ्या हातात कमळ आहे, तर दोन हात अभयमुद्रा आणि वरमुद्रेत आशीर्वादरूपी आहेत. कात्यायनी देवीचं स्वरूप हे अत्यंत दयाळू आहे आणि आपल्या भक्तांच्या मनोकामना पूर्ण करत असल्याचं सांगितलं जातं. तर आता कात्यायनी देवीचं पूजन करताना गंगाजल, कलावा, नारळ, कलश, तांदूळ, लाल वस्त्र, धूप, दीप, नैवेद्य आपल्याला या देवीला अर्पण करायचं आहे. कात्यायनी देवीला अत्यंत प्रिय मध आहे, त्यामुळे आपल्याला देवीच्या पूजनामध्ये नैवेद्यामध्ये मधाचा आवर्जून वापर हा करायचा आहे, समावेश करायचा आहे. तसेच देवीला मालपुवाचा नैवेद्य सुद्धा अतिशय प्रिय आहे. मालपुवा म्हणजे एक प्रकारची गोड पुरी असते, तो नैवेद्य आपल्याला या कात्यायनी देवीला या दिवशी दाखवायचा आहे. कात्यायनी देवीचं पूजन केल्यानंतर खाली दिलेल्या मंत्राचा आपल्याला यथाशक्ती आपल्याला जप करायचा आहे. तर कात्यायनी देवीचा मंत्र काय आहे थोडक्यात सांगते. कंचनाभा वरायम कंचनाभा वराभयम पद्मधरा मुकुटोत्ज्वला स्मेरमुखी शिवपत्नी कात्यायनी नमस्तुते. अत्यंत साधा सोपा आणि दोन ओळीचा कात्यायनी देवीचा मंत्र आहे. आता या देवीच्या पूजनाचे लाभसुद्धा अत्यंत भरपूर आपल्याला होतात. दिल्लीच्या छतरपूर येथे असलेलं कात्यायनी देवीचं पीठ प्रसिद्ध आहे. एका आख्यायिकेनुसार प्रभू श्रीराम आणि श्रीकृष्ण यांनीही कात्यायनी देवीचं पूजन केलं होतं. ब्रजमंडळातील गोपिकांनी श्रीकृष्ण पती म्हणून मिळावा यासाठी आपल्या कात्यायनी देवीचं पूजन केलं होतं असं सांगितलं जातं. देवीचा अवतार धारण करण्यामागे मुख्य उद्देश धर्माची पुनर्स्थापना, संरक्षण असल्याचं म्हटलं जातं. कात्यायनी देवीच्या पूजनाने सुयोग्य जोडीदार हा प्राप्त होऊ शकतो. त्याच पद्धतीनं ज्यांच्या विवाहामध्ये अडथळे, अडचणी असतील त्या दूर होतात. भाविकांना सुख समृद्धी प्राप्त करणं हे सुलभ जातं अशी मान्यता आहे. त्यामुळं कात्यायनी देवीचं आपल्याला जितकी सेवा करता येईल तितकी सेवा ही करायची आहे आणि माता प्रेमळ आहे, तिचा आशीर्वाद आपल्या भक्तांवर कायम राहतो. तर हे आहे कात्यायनी देवीचं महत्त्व, पूजन, नैवेद्य तुम्हाला मी सांगितलं. आजचा व्हिडिओ जर का तुम्हाला महत्त्वपूर्ण वाटला, इतरांसोबत नक्की शेअर करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया नवीन व्हिडिओमध्ये आणि नवीन माहितीसोबत. तोपर्यंत माझ्याकडून सगळ्यांना श्री स्वामी समर्थ आणि नवरात्रीच्या अगदी मंगलमय शुभेच्छा. धन्यवाद.